तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सगळ्यांचं एका नवीन नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. तर आज आहे तारीख 15 डिसेंबर आणि आज आहे आमच्या गावातली जत्रा. तर गावाचं नाव आहे कोठंबी. माझ्या घरापासून ते गाव 1 किलोमीटर 1-2 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तिथे चंद्रेश्वर देवाची आज जत्रा आहे. तर जत्रेनिमित्त आमच्या घरी खूप पाहुणे मंडळी आलेली आहे आणि तर आपला पहिल्या पाहुण्याशी मी तुमची भेट घडवून देतो. तर इथे आलेला आहे वैभव आणि तुम्ही याला ओळखत असणार.
हाय गाईज,
आता काय आम्ही तरी तयार झालेलो आहोत, तर इतर मंडळी सगळे तयार होते.
कशा आहे मंडळी?
आता आम्ही जाणार आहोत तिकडे आणि 3 दिवस ही जत्रा असते. आज पहिला दिवस आहे, 15, 16, 17 3 दिवस आणि तिन्ही दिवस वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर जर तुम्ही इथे आसपास कुठे राहत असाल आणि हा व्लॉग बघत असाल तर नक्की या आमच्या जत्रेला. तर आता आम्ही जत्रेसाठी थोड्या वेळात निघणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही गावामध्ये आलेलो आहे देवळाजवळ. आता आपण पालखीजवळ जातोय. पालखीमध्ये आमच्या जी आई वगैरे ओटी वगैरे भरणार आहेत. तर आता आम्ही निघतोय पुढे. तर मित्रांनो, आता पालखी आलेली आहे इथे आणि ह्या सर्व बायका आता ओट्या भरणार आहेत आणि माझी आई पण पुढे गेलेली आहे. तर ती आता ओटी भरणार आहे आणि तर आता थोड्याच वेळात इथून पालखी ओटी भरून झाल्यानंतर आम्ही देवळाकडे जाणार आहोत. तर वैभव, कसा वाटला तुला आमचा कालोत्सव गावातला? पहिल्यांदा आलायस?
हो येस, पहिल्यांदा आलाय आणि याच्या पहिले कधी आला नव्हता. सो अक्षयने बोलवलेलं मला येच म्हणून. सो मी आज इकडे आलेलो आहे बघा. आई सुद्धा इकडे माझी. सो आता पालखीनंतर मग जाणार आहे मंदिरामध्ये.
तर इथे मंडळी आता पालखी आलेली आहे आणि पालखीमध्ये मूर्ती बसवलेली आहे सातेरी देवीची. पालखी पण सुंदर सजवलेली आहे इकडे. तर तुम्ही सगळ्यांनी दर्शन घ्या. सातेरी माता की जय. तर मित्रांनो, आता आम्ही मुख्य देवळाकडे आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे श्री चंद्रेश्वर देवस्थान, कोठंबी, गोवा. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आम्ही प्रवेश करीत आहोत. तर तुम्ही पाहू शकता मंदिर खूप सुंदर आहे. सगळीकडे छान रोषणाई केलेली आहे आणि इथे श्री चंद्रेश्वर महाराजांची मूर्ती आपल्याला दिसते. ही मूर्ती आहे आणि तुम्ही दर्शन करून घ्या मूर्तीचं. चंद्रेश्वर महाराज की जय. तर मित्रांनो, आता आम्ही देवळामध्ये आलेलो आहे आणि देवळातून आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे देऊळ किती सुंदर देवळं बांधलेलं आहे. हे हल्लीच या देवळाचं नवीन रिनोव्हेशनचं काम केलेलं आहे इथे. आणि आता आम्ही जत्रा फिरायला जाणार आहोत, तर चला.
तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन करून आता आम्ही इथं फेरी फिरत आहे. आणि हे बघा इकडे आता अक्षय खाजा घेत आहे बघा, पांडुरंग आत्माराम प्रभू. हे बघा इथं लाडू बी वगैरे आहे बघा इकडं खाजा. हे बघा.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे श्री बेताळ देवाच्या देवालयामध्ये. तर इथे हे दोन बेताळ आहेत आणि त्यांची इथे त्यांचं हे मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे हे. आणि तर इथे जत्रेनिमित्त हे देऊळ पण खूप छानरित्या सजवलेलं आहे <clears throat> या ठिकाणी. तर तुम्ही पण दर्शन घ्या. बेताळ महाराज की जय. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे श्री गजांत लक्ष्मीच्या देवळामध्ये. देवीची सुंदर मूर्ती इथे सजवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही गावातलीच एक देवता आहे इथे. आणि तर तुम्हीही श्री गजांत लक्ष्मीचं दर्शन घ्या, आम्हीही घेतो. तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहे सातेरी देवीच्या मंदिरामध्ये. मगाशी आपण जी पालखी पाहिली ती ह्याच देवीची आहे. देवीचं जे रूप आहे ते वारुळ स्वरूपामध्ये इथे आपल्याला देवी जी आहे ती दिसून येते. आणि एकदम जागृत देवस्थान आहे गावामधलं. आणि जे देऊळ आहे ते देऊळ खूप जुनं आहे. 1987मध्ये हे देऊळ बांधलेलं आहे. आणि अजूनही हे देऊळ एकदम भक्कमपणे उभं आहे. एवढी वर्ष होऊनही हे देऊळ भक्कमपणे उभं आहे. इथे आपण पाहू शकता किती छान बांधकाम केलेलं आहे आणि देवीची कृपा आहे सर्वांवर. तर तुम्ही दर्शन करून घ्या देवीचं. तर मित्रांनो, आता परंपरेप्रमाणे आम्ही आता इथे गोबी मंचुरियन खायला आलेलो आहे. आणि सगळ्यात जास्त ज्याला गोबी आवडतो तो इथे माणूस इथे उभा आहे. तर आता सांग वैभव, काय सांगणार तुझ्या?
काय सांगणार काय स्पेशल माझं ते भाई.
Meat. <laughs> Yeah, boy.
Okay, तो परंपरा जी आहे ती मोडता कामा नये. तर असा जो नियम आहे तो वैभव इथे बऱ्याप्रमाणे काय म्हणतो फॉलो करतोय. तर आता गोबीची ऑर्डर दिलेली आहे आम्ही, 2 प्लेट गोबी सांगितलेलं आहे. तर आणि इथे ते चालू आहे, इथे गोबी बनतो इकडे.
गरमागरम गोबी आता खाणार आहे.
तर मित्रांनो, आता इथे गोबी आम्ही ऑर्डर दिली होती, ते आलेलं आहे ते. आणि आता तुम्हाला माहीतच आहे कोण टेस्ट करणार आहे.
आणि अजून एक प्लेट यायचं आहे गोबी.
हां,
दे भाई,
तर आता गोबी टेस्ट करणार आहे.
बघूया आता टेस्ट करून बघूया मंडळी कसं आहे ते.
अरे खाणार कोण ते इतकी घेतले ते.
माझी पॅन्टी बिंटी एकच आहे.
कसा आहे वैभव गोबी?
एक नंबर मंडळी, बेस्ट आहे.
तर इथे सगळ्यांनी खायला सुरुवात केलेली आहे गोबी मंचुरियन. आता मी पण एक ट्राय करणार आहे.
एकदम क्रिस्पी आहे मंडळी, सारखं बेस्ट.
एक नंबर आहे गोबी मंचुरियन. तर आम्ही गोबी मंचुरियन खातो, मग तुम्हाला भेटतो.
पॅन्ट टाकली, उद्या धुवायला लाव.
अरे
तर मित्रांनो, आता आमची जत्रा फिरून झालेली आहे.
आणि मस्तपैकी गोबी आणि पोटॅटो ट्विस्टर पण खाऊन मस्तपैकी पोट भरलेलं आहे.
गोबी आणि पोटॅटो ट्विस्टर खाऊन झालेला आहे, पोट भरलेलं आहे.
आला त्याच्या रेकॉर्डिंग केलं ते मारलं.
आणि इथे मागे आमची मंडळी खूप दंगा करतायत. तर आता मी इथेच
घरी जातोय, घरी जाऊन झोपणार.
बरोबर आहे, आता घरी जाऊन झोपणार आहे, कारण आता रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत आणि वैभवला पण त्याच्या घरी जायचं आहे.
मला उद्या सुट्टी असल्यामुळे माझा आनंद डबल झाला.
बरोबर.
ही कृता आणि हर्षदा शाळा चुकवणार आहे उद्या.
<coughs> तर आता आम्ही इथेच मी माझा व्लॉग एंड करतो.
म्हणजे ते गाडी गुंडायची.
तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि <clears throat> तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा. पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला एक नवीन व्लॉग घेऊन पुन्हा एकदा भेटू. चलो बाय, गुड नाईट.
नो.